जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत आता प्रशासकीय खर्चांसाठी एकतीस कोटी छेचाळीस लाख बत्तीस हजारचा निधी हा वितरित करण्यासंदर्भामध्ये जी आर देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. आता ह्यामध्ये कोणत्या महत्त्वाच्या बाबी आहे व शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम किती टायमामध्ये त्यांच्या खात्यात अदा करण्यात येणार आहे, या संदर्भामध्ये सविस्तर डिटेल माहिती आपण बघणार आहोत. तर जी आरमध्ये नमूद केल्यानुसार जो एकतीस कोटी छेचाळीस लाख इतका निधी शासनाने वितरित करण्यासाठी हा जी आर निर्गमित करण्यात आला, तर त्यामध्ये ज्या काही प्रशासकीय प्रयोग प्रयोगाकरिता पीक कापणी प्रयोग क्षेत्रीय कर्मचाऱ्यांकरता प्रतिप्रयोग एक हजार रुपयाचं मानधन हे अदा करण्याकरता पैशाला मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यासोबत पीक कापणी प्रयोग करताना जो काही स्टेशनरी खर्च येतो, प्रवास खर्च येतो, आकस्मिक खर्च येतो, तक्ते व प्रपत्राची छपाई देय देयके अदा करणे यासाठी येणारा खर्च, यासाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता जो काही शेतकऱ्यामध्ये प्रश्न आहे की आमचा पीक विमा हा कधी मिळेल, आता ही सर्व अपडेट किंवा ही सर्व माहिती राज्य शासनाकडे केंद्राकडे गेल्यानंतर त्या सर्व डाटा जमा झाल्यानंतर त्या म्हणजे एक जानेवारी महिन्यात शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला जो काही आपला पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे तो पीक विम्याची रक्कम अदा करण्याचं काम पीक विमा कंपनीकडे करणार आहे. तर त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आता ज्या ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा पात्र झाला असेल, ज्या शेतकऱ्यांचा पीक कापणी प्रयोग केलेला असेल तर त्या सर्व शेतकऱ्यांसाठी ह्या आनंदाची गोष्ट आहे. पण आता पीक विमा कंपनी दोन हजार सव्वीसमध्ये जो काही जानेवारीचा शेवटचा आठवडा आहे त्यांच्याकडे जेव्हा संपूर्ण डाटा किंवा संपूर्ण आकडेवारी त्यांच्याकडे गेल्यानंतर हा सर्व गोष्टी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वितरित करण्याचं काम आता पीक विमा कंपनीचं असणार आहे. कारण आता हा जी आरनुसार सर्व जे काय आता पीक कापणी प्रयोगाचे क्षेत्रीय कर्मचारी असणार आहे त्यांना एका प्रयोगाचे हजार रुपये मानधन हे अदा करण्यात आले आहे. कर्मचाऱ्यांकरता एकतीस कोटी छेचाळीस लाख बत्तीस हजाराचा निधी मंजूर केलेला आहे. आता शेतकऱ्यांकरता किती तत्परतेने हे सरकार आणि पीक विमा कंपनी त्यांच्यासाठी धावून येऊन व आपल्या जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत खरंच त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार का हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. कारण आजपर्यंत पीक विमा कंपनीनं जो काही त्यांचा टाईम कालावधी आहे त्या टाईम कालावधीमध्ये कधीच शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केलेले नाही. मग त्यामध्ये निधीची अडचण असो किंवा आणखी काही अडचणी त्यांच्यासमोर येत गेल्या असेल, पण शेतकऱ्यांच्या जो काही पैसे आहे त्यांच्या खात्यावर नियमितप्रमाणे अद्यापर्यंत आलेले नाही, हे वास्तव आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती पीक विमा संदर्भामध्ये अपडेट.